नमस्कार, मी बसवंत पाटील शेळगावकर, BPS मराठीचा हा विशेष भाग. आपल्याला माहित आहे की देगलूर, बिलोली आणि संबंध नांदेड जिल्ह्यामध्ये जी अतिवृष्टी झालेली आहे आणि ही अतिवृष्टी अतिशय भयानक होती. या परिस्थितीमध्ये देगलूर, बिलोली आणि या भागामध्ये अनेक शेतकऱ्यांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. त्या ठिकाणी अतिशय भयानक परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण झालेली आहे. अनेक गावामध्ये पाणी शिरलं होतं. आज आपल्यासोबत आहेत देगलूर बिलोली मतदारसंघातील जे ज्यांचं नेतृत्व लाभलं या मतदारसंघाला अनेक वर्ष, या नांदेड जिल्ह्यातील ज्येष्ठ नेते तथा महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री भास्करराव पाटील खतगावकर आज आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी या संदर्भात चर्चा करणार आहोत. साहेब नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.
साहेब, आपण पाहिलं की खूप मोठी भयानक परिस्थिती त्या भागामध्ये निर्माण झालेली आहे. आपण अनेक वर्ष त्या भागामध्ये नेतृत्व केलेलं आहात, तर त्या भागातील शेतकऱ्यांना आता काय दिलासा देत आहे?
नाही, आपण अतिशय महत्त्वाचा आणि प्रश्न विचारलेला आहे. गेल्या 3-4 दिवसामध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झालेली आहे. विशेष करून बिलोली, देगलूर, मुखेड हा जो 2-3 नद्याचा जो भाग आहे, लेणी नदी, मनार नदी, मांजरा आणि गोदावरी, ह्या नद्यांना महापूर आले. वरच्या बाजूलाही पाऊस जास्त झाला आणि काही ठिकाणी ढगफुटी झाली आणि फार मोठ्या प्रमाणात शेतीचं नुकसान झालं. जनावरं वाहून गेली, घराची पडझड झाली आणि मुखेडमध्ये काही मनुष्यहानी झाली. विशेष करून बिलोली भागामध्ये संगम, तुमचा हा जो भाग आहे, मनोर, येसगी, ज्या ठिकाणी मांजरा आणि तुमची गोदावरी नदीचा त्या ठिकाणी संगम आहे, पोचम पहाडमधून मोठ्या प्रमाणात वाहत असलेल्या पाण्यामुळे जे आहे ना बॅकवॉटर वाढलं आणि त्यामुळं बऱ्याच गावामध्ये पाणी शिरलं. म्हणजे पुनर्वसित गावामध्ये दिसलं. संगम हे गाव पुनर्वसित गाव आहे, पण त्या पुनर्वसित गावामध्ये देखील पाणी आलं. गेल्या 20 वर्षामध्ये एवढा पाऊस झाला नाही असं लोक सगळे म्हणतायत म्हणून सांगतो. आणि ह्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. पिकाचं तर नुकसान झालंच, पण जमिनी देखील वाहून गेल्या, खरडून गेल्या, ते फार मोठं नुकसान आहे. मनुष्यहानी झाली, जनावरं वाहून गेली, घरं पडली. म्हणजे महाराष्ट्र शासनाला विनंती राहील की लवकरात लवकर याचे सर्वे झाले पाहिजे आणि विशेष बाब म्हणून ह्यांना इतरापेक्षा जास्त अनुदान देण्याची आवश्यकता आहे. स्वतः महाराष्ट्राचे मुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीसनी टीव्हीवर असं सांगितलं की महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त पाऊस नांदेड जिल्ह्यामध्ये झाला, मनुष्यहानी सर्वात जास्त नांदेड जिल्ह्यामध्ये झाली. अशी नैसर्गिक संकटामध्ये महाराष्ट्र शासनानं या संकटामध्ये सापडलेल्या शेतकऱ्यांच्या, शेतमजुरांच्या आणि पूरग्रस्त लोकांच्या मागे उभं राहिलं पाहिजे. त्यांना या संकटातून वर काढण्यासाठी आर्थिक मदतीची आवश्यकता आहे. मी जसं म्हणालो, पिकाचे लवकर पंचनामे झाले पाहिजेत, त्या पिकाचा मावेजा मिळाला पाहिजे, घरं पडली असतील त्याचे लवकर पंचनामे व्हावेत आणि त्यांना घर बांधण्यासाठी मदत व्हावी. आणि ज्या जमिनी खरडून गेल्या, म्हणजे गेली अजून 2-3 वर्ष त्या जमिनीमध्ये पीकच येऊ शकत नाही, ह्याच्यासाठी जास्तीचं अनुदान देण्याची आवश्यकता आहे.
बरोबर,
म्हणून माझी महाराष्ट्र शासनाला विनंती आहे की लवकरात लवकर असे निर्णय घ्या आणि अशा परिस्थितीमध्ये आपल्याला शेतकऱ्यांचं कर्ज माफ देखील करावं लागेल. कर्ज परतफेड काय, आज सोयाबीन हाताला आलेलं पीक, मुगाचं हाताला आलेलं पीक, ही सर्व पिकं उद्ध्वस्त होऊन गेली, मी तुम्हाला सांगतो. म्हणून महाराष्ट्र शासनाला माझी विनंती आहे की आमच्या नांदेड जिल्ह्यामधल्या शेतकऱ्यांचं कर्जही माफ करावं आणि त्यांना अतिवृष्टीच्या निमित्तानं जे काही आर्थिक मदत करण्याचं आहे ते देखील लवकरात लवकर करावं, अशा प्रकारची आग्रहाची विनंती मी या ठिकाणी माननीय मुख्यमंत्र्यांना करतो.
नक्कीच साहेब, आपण आता आपण पाहतोय की या भागातली ही परिस्थिती तर तुम्ही जाणून आहातच, पण आज ज्या घडीला त्यांना त्वरित मदत मिळण्याची तर गरज आहेच. तुम्ही सन्माननीय अजितदादा पवार यांची भेट घेऊन किंवा त्यांना पत्रव्यवहार करून या संदर्भातली लवकरात लवकर मदतीसाठी विनंती करणार आहात का, त्यांना मागणी करणार आहात का?
नाही, अजितदादांना तर आपण बोलूच, पण मी म्हणल्यासारखं हा निर्णय घेण्याचे सर्व अधिकार मुख्यमंत्र्याचे असतात, कॅबिनेटचे असतात. आपण म्हणल्यासारखं आमचे नेते राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादांना देखील मी बोलेन.
नक्की. सन्माननीय भास्करराव पाटील खतगावकर यांचं आपण आत्ताच मनोगत ऐकलेलं आहे. नक्कीच शेतकऱ्यांसाठी त्यांची तळमळ असतेच, या भागातल्या जनसामान्यासाठी त्यांची तळमळ असतेच. त्यांची सुद्धा मागणी ही जी रास्त आहे आणि खरंच या भागातल्या शेतकऱ्यांना ती मदत मिळाली पाहिजे ही त्यांची मागणी आहे. नक्कीच पुन्हा भेटू पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत नमस्कार.